नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भाद्रपद पौर्णिमेचा दिवस देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. भादो पौर्णिमा हा भाद्रपद शुक्ल पक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि त्यानंतर भाद्रपद कृष्ण पक्ष सुरू होतो. अशा स्थितीत देवी लक्ष्मीची कृपा आणि पितृदोषापासून मुक्तीसाठी भाद्रपद पौर्णिमेचे काही उपाय फायदेशीर ठरतात. मित्रो, भाद्रपद पौर्णिमेला भादो पौर्णिमा असेही म्हणतात. या पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे, कारण या दिवसापासून पितृपक्ष म्हणजे श्राद्धविधी सुरू होतात. हिंदू धर्मात भाद्रपद पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण ही तिथी देवी लक्ष्मीशी संबंधित मानली जाते. भादो पौर्णिमेच्या दिवशी उमा महेश्वर व्रतही पाळले जाते. मित्रो, ज्योतिषशास्त्रात भाद्रपद पौर्णिमेचे महत्त्व सांगताना काही खास उपायही सांगण्यात आले आहे. हे उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि पितृदोषही दूर होतात. मित्रो, ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद पौर्णिमेला अगस्त्य मुनीचे ध्यान करावे, तसेच जवळच्या नदी किंवा तलावावर जाऊन स्नान करावे आणि नंतर सूर्य आणि अगस्त्य मुनींना पाच बोटांनी जल अर्पण करावे. पितृपक्ष पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य मुनींच्या तर्पणानंतर सुरू होतो. पितृपक्ष पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य मुनींच्या तर्पणानंतर सुरू होतो, म्हणून अगस्त्य मुनींचे ध्यान प्रथम केले जाते. असे केल्याने पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. मित्रो, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीशी संबंधित असून माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर येते असे शास्त्रात सांगितलेले आहे. म्हणून या शुभ दिवशी पाण्यात दूध मिसळून ते पाणी पिंपळाला घालावे आणि त्यानंतर धूप, दिवा आणि फुले अर्पण करावे. यानंतर लक्ष्मीचे ध्यान करताना पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सुख समृद्धीची शक्यता निर्माण होते. मित्रो, भाद्रपद पौर्णिमेला देवी लक्ष्मीला केशर असलेली खीर अर्पण करा. यानंतर दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना, कुमारिकांना ती खीर द्या, त्यांना दक्षिणा द्या आणि नंतर त्यांचा आशीर्वाद घ्या. यानंतर घरातील ज्येष्ठ महिलेला खीरचा प्रसाद द्यावा. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने प्रसाद घ्यावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कर्जापासून मुक्ती मिळते. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करता येत नसेल तर मंत्राचा किमान एकवीस वेळा जप करा आणि नंतर लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करा.
असे केल्याने माता लक्ष्मीच्या कृपेसोबत पितृदोषापासूनही मुक्ती मिळेल. यासोबतच जीवनात प्रगतीचा मार्ग मिळेल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होईल. मित्रो, आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भाद्रपद पौर्णिमेला चंद्रोदयानंतर चंद्राला दूध अर्पण करा. ओम स्त्रा स्त्रीं स्त्रों सह चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करत राहा. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते आणि आर्थिक संबंधित समस्यापासून मुक्ती मिळते. अशा प्रकारे पती पत्नीने मिळून अर्घ्य दिल्यास त्यांचे जीवन अखंड राहते. यासोबतच आरोग्यही प्राप्त होते. तर मित्र, ही होती भाद्रपद पौर्णिमेला कोणते उपाय केल्याने धनप्राप्तीबरोबरच पितृदोष नाहीसा होतो याविषयीची ही विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.